नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आत्ताच थोड्या वेळापूर्वी भारताचा रात्री उशिरा दिवाळीचं वातावरण सगळीकडे दिसत आहे, कारणही त्याला तसंच आहे. टी ट्वेंटी विश्वचषक विश्वचषकाची चॅम्पियनशिप भारतीय संघानं आज जिंकली. आज भारत भारत आणि दक्षिण आफ्रिका या दोन संघात विश्वक टी ट्वेंटी विश्वचषक कपाची कपासाठी अंतिम सामना झाला आणि या अंतिम सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकली आणि प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. या हा निर्णय अंगलट येतो काय असंही काही वेळ वाटत होतं, कारण पहिल्या सहा षटकातच भारतानं तीन महत्त्वाचे असे म्हणजे रोहित शर्मा, ऋषभ पंत आणि सूर्यकुमार यादव हे तीन फलंदाज गमावले होते. मात्र त्यानंतर विराट कोहली आणि बढती फलंदाजीत बढती दिलेला अक्षर पटेल यांनी दोघा दोघांनी मिळून चौऱ्याहत्तर धावांची भागीदारी केली आणि भारतीय संघाला चांगल्या स्थितीत आणण्यासाठी प्रयत्न केले. पुढं विराट कोहली आणि <clears throat> Shivam Dubey यांनीही जवळपास पन्नास रनाची भागीदारी केली आणि भारतानं वीस षटकात <clears throat> एकशे शहात्तर धावा या सात गड गडी गमावून बनवल्या. त्यानंतर हे लक्ष गाठण्याच्या इराद्यानेच दक्षिण आफ्रिका संघ मैदानात उतरला होता आणि त्या दृष्टीनं त्यांनी आपली फलंदाजी सुरू केली होती. एक वेळ तर अशी अगदी सोळाव्या षटकापर्यंत तर असं वाटत होतं की आता भारत ह्या हा साम हा सामना हरणार आणि विश्वचषक हातातून निसटणार. मात्र सत सत सोळा सोळाव्या ओव्हर षटकानंतर सतरावं षटक बुमराह टाकायला आला आणि त्यानं या षटकात एक गडी बाद करत फक्त चार धावा दिला आणि येथेच सामना भारताच्या बाजूने फिरला. पुढं अठराव्या षटकात अर अर्शदीप सिंगनंही अगदी तोलून मापून गोलंदाजी केली आणि मग मग तर आपण हा सामना जिंकणारच असा भारतात सोळाव्या सोळाव्या षटकात बुमराहनं ते केलं होतं. सतरावं षटक अर्शदीपनं टाकलं. परत अठरावं षटक हे बुमराहनं टाकलं आणि तिथं तिथं तर त्यानं धावाच जाऊ दिल्या नाहीत आणि एक विकेट त्या ह्याच्यात एक विकेट घेतली आणि ती महत्त्वाची विकेट होती. त्यानंतर एकोणीसवं षटक अर्शदीपनंही तोलून मापून टाकलं. शेवटचं षटक हार्दिक पंड्यानं टाकलं आणि ह्या षटकात त्यानं दोन गडी बादही केले आणि अवघ्या पाच धावा दिल्या, पाच. आणि भारत हा सा सामना आणि टी ट्वेंटीचा विश्वचषक विजेताही ठरला. भारतानं दक्षिण आफ्रिकेला एकशे एकोण एकोणसत्तर धावात गुंडाळलं आणि त्यात आठ त्यांच्यात आठ गडीही बाद केले. आणि एकंदरीत या याच्यात आपण भारतान आपण कसं याही फॉर प्रकारात सर्वश्रेष्ठ आहोत हे दाखवून दिलं. या दक्षिण आफ्रिकेवर विरुद्ध गोलंदाजी करताना बुमराहनं दोन, अर्शदीप सिंगनं दोन, हार्दिक पंड्यानं तीन आणि अक्षर पटेलनं एक गडी बाद केला होता. अक्षर पटेलनं बाद केलेला गडी तर फार स्व सर्वात महत्त्वाचा असा होता की जो भारताच्या सर्वच गोलंदाजाची पिसं काढ पिसं काढ काढत होता आणि तो होता क्लासेन. आणि क्लासेनला अक्षर पटेलनं बाद केलं आणि तिथं तिथंही या सामन्याचं तराजू आपल्या बाजूनं थोडाफार का होईना फिरला होता. सर्व भारतीय खेळाडूंचं आपल्या अण्णा चॅनलतर्फे अभिनंदन. तुर्तास एवढंच. धन्यवाद.